पालघर नगर परिषद निवडणूक वार्ड क्रमांक नऊ ब मधून काँग्रेसकडून तुषार पाटील रोशन रिंगणात. आगामी पालघर नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाने तरुण आणि ऊर्जस्वल नेतृत्व म्हणून तुषार पाटील यांना उमेदवार म्हणून घोषित केलंय. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात तुषार पाटील यांना पाठिंबा दर्शवला असून निवडणूक प्रचाराची जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. स्थानिक स्तरावरील विकास, नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा, रस्ते, गटार तसेच युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हे आपले मुख्य प्राधान्य असल्याचे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
पुढची भूमिका म्हणजे पहिली तर गटाराची व्यवस्था. गटारांमुळे भरपूर प्रदूषण होते, पाणी अडतं, सांडपाण्याचा दुर्गंध येतो. दुसरं रस्त्याचे नियोजन. रस्ता एवढा घाणेरडा आहे का फिरता नाही येत लोकांना, बरेचसे मोटरसायकलवाले पडतात. तिसरं शौचालय. शौचालय हा विषयच राहिलेला नाही. पाल एवढं मोठं सिटी असताना शौचालय फक्त स्टेशनला आहे, त्याच्यानंतर कुठे शौचालय बांधलेलं नाही आहे. पालघर स्टेशनच्या बाहेर असं एक हे व्हावं का लोकांना आकर्षण व्हावं पालघरबद्दल. सांडपाणी जे आहे, सांडपाणी सगळं काढलेलं आहे टेंबोड्याला, त्याचं त्याच्यासाठी फिल्टर बसवण्यात यावे, लाईटची व्यवस्था व्यवस्थित करण्यात यावी. पिण्याचं पाणी, पिण्याचं पाणी काही ठिकाणी चढतं, काही ठिकाणी चढत पण नाही, म्हणजे काही काहींना मिळतं नाही मिळत. नवीन येणाऱ्या माणसाला फक्त पाण्याची पहिली आवश्यकता, कुठलाही माणूस येणारा असेल तो पाण्याची व्यवस्था काय आहे ते विचारतो, ती व्यवस्था आपण चांगली करणार. रस्त्याची व्यवस्था चांगली करणार, शौचालय बांधणार, सुशोभित एकदम म्हणजे एकदम फा फाईव्ह स्टार सारखं आप इच्छा आहे का आपली भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट व्हावी, सुंदर तलाव व्हावा, लाईटची व्यवस्था व्हावी. प्रत्येक आप आपल्या पालघरच्या रस्त्यामध्ये आता प्रत्येक ठिकाणी हातगाड्या लागलेल्या आहेत, यांचं नियोजन करणं जरुरीचं आहे. ट्रॅफिक नियंत्रण ज जरुरी आहे. ह्या अशा काही गोष्टी आहेत त्या आम्ही करण्याची आमची इच्छा आहे.
आपण बाकी उमेदवारांना काय सांगणार?
बाकी उमेदवार तर आता जुने काही लोक तर भ्रष्टाचारीच भरलेले आहेत, काही सांगू शकत नाही. ते पुढे आल्यावर पूर्ण करतील का पोट भरतील, ते पोट भरतील ना आम्ही धूळ खातील, एवढीच मला त्यांच्याबद्दलची अपेक्षा आहे.